Kolhapur जिल्ह्याचं अर्थकारण आणि राजकारण अवलंबून असणाऱ्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदावर अखेर नवीद मुश्रीफांची वर्णी लागली. अध्यक्ष निवडीच्या आदल्या दिवशी घडलेल्या नाट्यमय घडामोडीनंतर राष्ट्रवादीचे नेते वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफांचे चिरंजीव नवीद मुश्रीफांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी गोकुळ दूध संघाच्या गोकुळ शिरगाव इथल्या कार्यालयात गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अर्थात केडीसीसी बँकेच्या चेअरमॅन पदावर हसन मुश्रीफ कार्यरत आहे. तर आता पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदावरही त्यांच्याच मुलाची म्हणजे नवीद मुश्रीफांची निवड झाल्यानं जिल्ह्यात हसन मुश्रीफांचं राजकीय वर्चस्व वाढणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा गोकुळ संघ महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे गोकुळ संघावर तब्बल पंचवीस वर्ष सत्ता असलेल्या महादेवराव महाडिक यांच्या ताब्यातून चार वर्षापूर्वी त्यांचे कट्टर विरोधक आमदार सतेज पाटील यांनी हसन मुश्रीफ आणि विनय कोरे यांच्या सहकार्याने सत्ता मिळवली. दरम्यान ठरल्यानुसार सत्तेतील महत्त्वाचे भागीदार विश्वास आबाजी पाटील आणि अरुण डोंगळे यांना दोन दोन वर्ष अध्यक्षपद देण्यात आलं. मात्र राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर गोकुळ संघावर महायुतीचा अध्यक्ष करण्यासाठी थेट मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फिल्डिंग लावली. परंतु सतेज पाटील आणि हसन मुश्रीफांची दोस्ती संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळे नवीद मुश्रीफांच्या नावाला सहमती मिळाली. त्यामुळे जवळपास अध्यक्षपदासाठी निश्चित झालेलं शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव अगदी निवडीच्या आदल्या दिवशी मागे पडलं आणि नवीद मुश्रीफांचं नाव लखोट्यात फिक्स झालं. त्यानंतर अध्यक्षपदासाठी काल झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत नवीद मुश्रीफांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. या सर्व घडामोडीनंतर गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा की महाविकास आघाडीचा असा प्रश्न समोर आल्यानंतर गोकुळमध्ये हम सब एक है अशी प्रतिक्रिया नवीद मुश्रीफांनी दिली आहे. दरम्यान गोकुळच्या अध्यक्ष निवडीला पक्षीय रंग नसून नवीद मुश्रीफांनी शाहू परिवर्तन आघाडी म्हणून निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांच्या अध्यक्ष निवडीचा सर्व नेत्यांनी एकमताने निर्णय घेतल्याचं काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी स्पष्ट केलंय. शिवाय अपप्रवृत्ती आणि स्वतःच्या टँकरसाठी गोकुळ संघ चालवणाऱ्यांना बाजूला ठेवण्यासाठी आम्ही एकत्र येऊन सत्ता मिळवली. पूर्वीच्या काळात एका व्यक्तीभोवती फिरणारा गोकुळ संघ आता मात्र पाच लाख शेतकऱ्यांभोवती फिरवण्याचं काम चार वर्षात केल्याची अप्रत्यक्ष टीका त्यांनी महाडिकांवर केलेली आहे.
दरम्यान एकीकडे गोकुळच्या अध्यक्षपदी नवीद मुश्रीफांची निवड होताच दुसरीकडे विरोधी संचालिका शौमिका महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांनीही सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांचं अभिनंदन केलंय. गोकुळ दूध संघाच्या प्रगतीसाठी चांगलं काम नवीद मुश्रीफ यांच्या हातून घडो, याच माझ्या त्यांना सदिच्छा राहतील, अशा शुभेच्छा शौमिक महाडिक यांनी दिल्या. शिवाय या पोस्टमधून शौमिक महाडिक यांनी विरोधकांवरही जोरदार निशाणा साधलाय. आपल्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुद्धा मलाच सगळं समजतं आणि मी म्हणेल तेच खरं अशी मगरूर प्रवृत्ती दुर्दैवानं अस्तित्वात आहे. या मगरूर आणि खुनशी प्रवृत्तीला काही गोष्टींची जाणीव करून देण्याच्या दृष्टीने ही चेअरमन निवड महत्त्वाची होती आणि ते काम चांगल्या पद्धतीनं पार पाडलंच शौमिका महाडिक यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे नेत्याच्या सत्तेच्या मोहापायी नवीद मुश्रीफांच्या निवडीनं संघाचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत आनंदराव पाटील चुयेकरांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकरांना मात्र अध्यक्षपदापासून वंचित राहावं लागलं. गोकुळची स्थापना करणाऱ्या संस्थापकाच्या मुलाला अध्यक्षपद मिळणार म्हटल्यावर त्यांनी करवीर तालुक्यातील चुये या गावात आपल्या निवासस्थानासमोर मंडप घालून गाव जेवण आणि जंगी मिरवणूक काढण्याची तयारी केली होती. मात्र महायुतीचा अध्यक्ष करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी थेट हस्तक्षेप केल्याने नवीद मुश्रीफांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली आणि शशिकांत पाटील चुयेकरांना अध्यक्षपदापासून थांबावं लागलं. तरी देखील त्यांनी आपण नाराज नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे गोकुळमध्ये अध्यक्षपदावरून झालेल्या या राजकारणाचा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कुणाला फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आसनकर साहेब, आमदार चंद्रकांत मोहिते साहेब, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच माजी खासदार संजय मंडलिक साहेब, माजी आमदार किशोर पाटील साहेब, माजी आमदार संजय बाबा गाडगे, या सर्व नेते मंडळीचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच माझ्यावर अत्यंत विश्वास टाकला ते आमच्या सर्व संचालक मंडळाचे सहकारी सर्वांचं, तसेच खास करून विश्वास पाटील आबाजी आणि अरुण डोंगरे साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. आणि तमाम दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की फार मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आणि ज्येष्ठांच्या पासून एकदम मी सगळ्यात कमी वयाचा चेअरमन या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी झालेलो आहे. अशीच साथ मला भविष्यामध्ये सर्व संचालक मंडळाची राहावी यासाठी मी सर्व माझ्या संचालक सहकाऱ्यांना मी विनंती करतो.
माझं काय चुकत असेल तर मला त्याच वेळी त्यांनी सर्वांनी मला अव अवगत करावं, मी निश्चितपणे त्यामध्ये बदल करून घेईन. परंतु दूध संघ हा अत्यंत शिखराच्या यशाच्या डोंगरापर्यंत पोहोचलेला आहे. आबाजी असतील, डोंगरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज गोकुळ दूध संघ आम्ही चार वर्ष नवीन संचालक मंडळ आल्यापासून आज अमूलच्या बरोबरीनं आज आमचा हा दूध संघ त्या ठिकाणी कार्यरत करत आहे. अजून पुढे फार मोठे आव्हान आहेत, ते आव्हान पेलण्याची ताकद आई अंबाबाई आम्हा सर्वांना देऊ दे, अशा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळू दे, असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
पण मुश्रीफ
पुन्हा एकदा सर्वांचं मी सर्व नेते मंडळींचं आणि दूध उत्पादक सभासदांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
अध्यक्ष तुम्ही म्हणाल तसं नाही होणार ना.
सर्व सहमतीनं जो या ठिकाणी निर्णय झालेला आहे तो आम्ही सर्वांनी मान्य केलेला आहे.
सतेज पाटलांची भूमिका
त्यांनीच नाव दिले.
एकूण जर बघितलं तर आपण मुख्यमंत्री
मला सांगा की महायुतीचा अध्यक्ष की महाविकास आघाडीचा अध्यक्ष, गोकुळचा अध्यक्ष कोण?
हम सब एक है, हम सब एक है,
नाही नाही, वाक्यात उत्तर द्या. महाविकास आघाडीचा का
हम सब एक है म्हणून सांगितलं ना.
महाविकास महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशा पद्धतीची इच्छा होती.
कोण एक आहे? महायुती आणि महाविकास आघाडी एक आहे.
राजर्षी शाहू आघाडी परिवर्तन आघाडीचा हा चेअरमन आहे.
आपण आपण या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. त्यांचा त्यांचा या ठिकाणी मार्गदर्शन कितपत लाभलेलं आहे?
सगळ्यांचे आभार मानले, सगळ्यांचे आभार मानले. आम्हाला भविष्य काळामध्ये शासन दरबारी आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहेत गोकुळच्या वाढीसाठी, त्यामुळे सगळ्यांचे आभार मी या ठिकाणी मानलेले आहेत.
खरं तर.
लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो. कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी दोन वाजता तो विश्वास आबाजींच्याकडे दिला आणि सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही. राजर्षी शाहू आघाडी म्हणूनच नाविद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी, माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांच्याकडे दिले.
पण सुरुवातीला नाव जे आहे ते शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव आलं होतं
अ, खरं पाहिलं तर
इच्छुक शशिकांत पाटील चुयेकर इच्छुक होते, बाबासाहेब चौगुले होते, अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते, करण गायकवाड होते, अजित नरके इच्छुक त्या ठिकाणी होते.
समोर, त्याच्यानंतर
शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक, विश्वास आबाजी आणि अरुण डोंगळे ह्यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता की कारण की त्यांना आम्ही शब्द दिला होता. परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळावं आणि म्हणून त्यातल्या त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून शेवटी आम्ही सर्वांमते ठरवलं की नावेद मुश्रीफांनाही जबाबदारी द्यावी.
काँग्रेसच्या काँग्रेसच्या गोटातील काँग्रेसच्या गोटातील अध्यक्ष नको याच्यासाठी राज्य पातळीवरून फिल्डिंग लागली का आणि सतेज पाटील त्याच्यामध्ये अडकलेत का?
पण गोकुळचा अध्यक्ष हा महायुतीचा व्हावा.
<laughs> मला वाटत नाही तसा काही विषय या गोकुळच्या बाबतीत या ठिकाणी होईल, कारण की शेवटी के डी सी बँक आहे, अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढतो. मला वाटतं तो अँगल अरुण डोंगळेंच्या राजीनाम्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेंनी निर्माण केला, त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला, नाहीतर तसा काय त्याला अँगल आहे असं वाटायचं मला कारण नाही.
पण मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी देखील
पण पहिल्यांदाच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये हस्तक्षेप अ, केल्याचं दिसलं कुठे तर.
कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्याकडून, विनय कोरेंच्याकडून, पालकमंत्र्यांच्याकडून किंवा चंद्रदीप नरकेंच्याकडून झाला नाही. मी त्यांना तसं विचारलं, तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाही आहे हे त्यांनी मला सांगितलेलं. आता ते मी सत्य समजून पुढे जातोय.
नाही, पण राज्य मग राज्य पातळीवरच्या नेत्यांचा जर विरोध किंवा तशा पद्धतीची त्यांचं त्यांची प्रतिक्रिया नसेल, त्यांचा हस्तक्षेप नसेल, मग शशिकांत पाटील चोयेकरांचं नाव जाहीर करणं, अजितदादांनी त्यांना भर सभेमध्ये शुभेच्छा देणं आणि मग आदल्या दिवशी नाव बदल.
नाही, करवीर करवीरला विश्वास आबाजींना मिळालं होतं असा एक विषय झाला, राधानगरीला अरुण डोंगळेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यावी. मग मी म्हणलं तसं अमर पाटील इच्छुक होते, शाहूवाडीतनं इच्छुक होते, परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जो तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठीच की एकमत करणं, आणि म्हणून एकमतानं आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलं.
कुठल्या एका विषयाला घेऊन हे सगळं एकमत झालेलं आहे?
सगळ्याच विषयाला घेऊन, कारण की शेवटी राजर्षी शाहू आघाडी म्हणून या गोकुळच्या संघर्षात मी गेले पंधरा वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय. मागच्या दहा वर्षापूर्वी विनय कोरे साहेब असतील, मी असो, पॅनेल आम्ही केलं होतं. आमच्या दोन सीटा चंद्रकांत बोंद्रे आणि संजय बाबा म्हणजे अमरीशजी निवडून आले होते. नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मल्टी स्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळवली. ही मिळवत असताना एक अपप्रवृत्ती बाजूला ठेवायची, एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकरसाठी त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. आणि ते गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं असेल की अकरा बारा रुपये दर म्हशीला आम्ही जास्त देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू देत किंवा अनेक चांगले प्रकल्प, सोलरचा प्रकल्प असू दे, पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे, अठरा लाखापर्यंत विक्री नेण्याचा विषय असू दे, हे सगळे विषय आम्ही हाताळले. जे पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता, एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ फिरत होता. आता हा गोकुळ पाच लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या चार वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे.